नमस्कार मित्रो, लबाडाची शेती दिसते जरी पिकल्यागत पण धान्य मात्र येत नाही. आणि एवढं मात्र खरं आहे की जगातील सत्याचा, भल्याचा आणि चांगल्याचा नेहमीच विजय होतो. लबाडाला लात मिळावी कमरेमध्ये, त्याचं कंबर मोडेपर्यंत, असे थोर तत्वज्ञान नवती या कादंबरीतून कथा स्वरूपात जनमानसात पसरवणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आपल्या कथेत सांगतात की 17 वर्षांची सुंदर युवती, जिचे नाव नवती होतं, नुकतीच लग्न होऊन सासरी येते. नवरा मायाळू आणि जीव लावणारा, पण सासू जुन्या परंपरांची आणि आतल्या गाठीची. नवरा बायकोचे सुख त्यांच्या नशिबी पडू देत नव्हती. दिवसा त्या दोघांना भेटू देत नसे आणि रात्री देखील तेच. म्हणून नवती म्हातारीच्या वागण्याने खचत होती, मनात झुरत होती, नवऱ्याच्या सुखासाठी धडपडत होती. आणि त्याचबरोबर तिच्या नशिबी आणखी एक बला लागली, ती म्हणजे गावातील काळाकुट्ट एक पैलवान तिच्यावर भाळीत झाला. रोज दुपारी नवतीचा नवरा संपतराव शेतात गेला असता घरी येई आणि नवतीला परेशान करी. तिला चुलीतून बिडी पेटवून द्यायला सांगे आणि तिची सासू ती म्हातारी तिथेच असताना देखील नवतीला तसं करायला सांगत असे व तिला भाग पाडत असे. आणि जेव्हा बिडी पेटवून नवती त्याला वापस देत असे तेव्हा मात्र तिचं बोट कचकन दाबीत असे आणि नवती बाहेर सोप्यात जाऊन रडत असे. एके दिवशी म्हातारी घरी नसताना तो गावातील काळा पैलवान घरी आला आणि नवतीसोबत आगळीक करू लागला. त्याने तिला जबरदस्ती करून आपल्या मिठीत ओढली, तशी ती सशाप्रमाणे धडपडू लागली आणि थरथर कापू लागली. तेवढ्याच दणकन त्याच वेळी त्या पैलवानाच्या कमरेत पाठीमागून एक लात पडली, कारण त्याच गावातील एक भला माणूस तिला वाचवतो आणि तो पैलवान तिथून पळून जातो. नवती रडू लागली. तो भला माणूस नवतीला सांगतो की हा प्रकार तू कोणालाही सांगू नको, आणि कोणालाही हा प्रकार न सांगण्याचे वचन घेऊन तो बाहेर पडतो आणि तसाच तो पैलवानाचा पिच्छा करू लागतो. तो दिवस उलटून गेला. तोच दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी त्या गावातील सर्व माणसे माळ रानाकडे पळू लागली आणि त्या पैलवानाने फाशी घेतली असे म्हणून ओरडत पळू लागले. आणि दुपारी चौकशीसाठी जेव्हा तालुक्यावरून फौजदार येतात त्यांना त्या मड्याच्या खिशामध्ये एक चिठ्ठी सापडते आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं की मी खूप पाप केले आहेत म्हणून जीवन संपवत आहे, त्यासाठी कोणालाही त्रास होऊ नये असं म्हणून फौजदार चौकशी करून निघून जातात. त्या पैलवानाचा प्राण कोणत्या यमाने हारला हे मात्र नवतीला माहीत होतं. आणि नवतीची सासू इथून पुढे मात्र बेताने वागायला शिकली. तिला मात्र जगाचा शहाणपणा आला.
अशी ही तळागाळातल्या माणसांची संघर्षवादी कहाणी. ती शोषित सून, ती शोषित लेकमात, तिची दैना आणि तिची दरिद्री, त्याचबरोबर समाजाचं हलकट वागणं, त्यातल्या त्यात सासरच्या घरातील माणसांचं बेलगाम हलकट वागणं, म्हणून जुन्या विचारांच्या चालीरीतींनी पिंजून निघणारी नवती शेवटी तिचा विजयच होतो. ही कहाणी जनमानसांचा संघर्ष दाखवते.